नागपूरमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. नुकतीच कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली असून एका देशी दारू दुकानात घुसून आरोपीने कामगाराला जबरदस्तीने पैसे मागितले. विरोध करताना त्याला बेदम मारहाण करत जीवे मारण्याची धमकीही दिली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अरबाज खानला अटक केली आहे.
ही घटना रविवारी सकाळी कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत ताजनगर भागात घडली असून आरोपी अरबाज खान देशी दारू दुकानात घुसला आणि तेथे काम करणाऱ्या प्रणय भंडारकरकडे जबरदस्तीने पैशाची मागणी करू लागला. मात्र भंडारकर यांनी पैसे देण्यास नकार दिल्यावर संतप्त झालेल्या आरोपीने त्याला बेदम मारहाण केली आणि पैसे नाही दिले तर ठार मारीन अशी धमकीही दिली. कामगाराने घाबरून तातडीने कळमना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित तपास करून आरोपी अरबाज खानला अटकही केली. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण आहे. नागपूरमध्ये दिवसेंदिवस वाढत्या गुन्हेगारीमुळे नागपुरांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली असून स्थानिक रहिवाशांनी पोलिसांनी अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावे रिपोर्ट.
अ, प्रणय फिर्यादी यातील फिर्यादी प्रणय भांडारकर अ, तुकडोजीनगर मानेवाड्याला राहतात. त्यांची पावनगाव कळमना रोडवर एक देशी दारूचे चिल्लर विक्रीचे दुकान आहे आणि त्याच परिसरात आरोपी अरबाज खान ताजनगरमध्ये राहतो. हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे. हा नेहमी त्यांच्या देशी दारूच्या भट्टीत अ, देशी दारूच्या दुकानात जाऊन अरेरावी करत असतो. हा प्रणय भांडारकर यांनी अ, दिनांक दोन रोजी अ, पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिली की तारीख एक रोजी हा आरोपी अरबाज खान त्यांच्या देशी दारूच्या भट्टीत आला, देशी दारूच्या दुकानात आला आणि त्याने काउंटरवर असलेल्या त्यांच्या अं, म- नोकरदारास अं, धमकी देऊन जीवाने मारण्याची धमकी दिली आणि गल्ल्यातील दोन दोन दोनशे रुपये त्याला देण्यास भाग पाडले. अ, त्यानंतर त्याने त्यांच्या दुकानात असलेल्या इतर नोकरदार आणि जे दारू पिण्याकरता नागरिक येतात त्यांना सुद्धा त्यांनी अ, मारहाण केली. त्यातील एका इसमास त्यांनी अतिशय अं, क्रूरपणे मार लाथा बुक्क्यांनी आणि गच्ची त्याच्या गच्चीवर पाय देऊन मारहाण केली. त्यावरून आम्ही आ, आरोपी अरबाज खान विरुद्ध एक्स्टॉर्शन आणि जीवाने मारण्याचा प्रयत्न असे गुन्हे दाखल केले. हा गुन्हा घडल्यापासून अरबाज खान हा फरार होता. काल अ, त्याला सायंकाळी अ, त्याचा शोध घेत असताना गुलमोहर नगर परिसरात बाजारात तो शस्त्र घेऊन मिळून आला. त्यावरून शस्त्र अधिनियम अन्वये सुद्धा त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या गुन्ह्यातून नंतर अ, ह्या गुन्ह्यात आम्ही त्याला ट्रान्सफर करून घेतलेला आहे. अ, अधिक तपास सुरू आहे.